याशो.
काय वा?
इकडे पोरं दिसत नाही ती, पोरं कुठं आहे ती?
पोरं वय आपली.
हा.
आहेत की तिकडे गाडी खेळते ती.
गाडी खेळते ती?
हा.
चल बरं, दाखव बरं.
चला की दाखवते या.
ये. कुठं नाही आली तिकडून?
या की दाखवते, इथं तर आहे ती.
कुठं आहे ती?
बघा इथं त्यांना गाडी बाहेर काढून दिलती.
अरे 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 अरे, इथं आहे ती वय?
हा.
बरं बरं बरं, कोण कोण आहे?
आरोही, आराध्या.
लगा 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 लगा.
म्हणलं खेळा त्यांना.
अरे खेळू दे, खेळू दे. आणि शिवपत्र बाहेर गेलाय, त्यामुळे काही विषय नाही.
स्वयंपाक करते की मी.
बर बर बर, कर कर. आराध्या, चांगली आहे गाडी? गाडी कसली आहे? गाडी कसली आहे गाडी? चार्जिंग आहे का? खेळा खेळा येतं. आराध्या, तुला नाराज झाली हा? लय हसायला लागली वाटतंय मला गाडीत. गाडीत लय हसायला लागली तिला. होय. अरे चांगली आहे ना गाडी? अरे आवाज कशी येतोय का? हो हो, लगा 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 लगा, भूत आलंय. ए सोड, ए सोड सोड सोड. अरे आराध्याला का नाही लागलाय? का नाही लागलाय? खाऊन टाकू नको लागा, नेऊ नको, नेऊ नको, नेऊ नको. अरे जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. अरे इकडे बापू आण रे आरेला, बापू आरेला आण. आण आण पडदेशी. ए आण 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 लवकर. अरे लागल लागल लागल. न्या न्या, उचलून न्या जा, न्या न्या लवकर. आराध्याला आण, आराध्याला आण. ए आण आण आण, ए आण आण लवकर बापू. आयला काय लागा तुला ते दुसरं काय तर आणून. हा दुसरं काय देतो आणून. हा जा तू जा. बर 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 बर.